घेऊन आलेलं दुसऱ्याचं, बरोबर का नाही?
आता मला माहित बी नव्हतं माझी गाडी तिथे आहे. मला त्या पैरेकरांनी येऊन सांगितलं चौथ्यात गाडी हाणायची.
हा हा. हो, नाही, तुझं चौथ्यात नाव होतं. हो.
माझ्या नावाची चिठ्ठी होती का तिथे?
होते होते चौथ्यात नाही बघ, तुमचं नाव पैरे करायचं होतं का तर होतंच पाच नंबर फाटीला.
हा.
तेच की. नाही, त्याला काय ते होतं का तर होतं नाव, आम्हीच आपलं दुसऱ्याचं नाव घेऊन आलेलं खाली.
हो अरे.
काय?
मला माहित बी नव्हतं तुमची गाडी तिथे आहे. तुम्ही डायरेक्ट बैल घेऊन आला तेव्हा मला कळलं की बाबा तुमची गाडी तिथं आहे.
आता तुला सांगू का बघ, चौथ्यात तुझं नाव होतं, तुझ्या नावाचं होतं म्हणून चिठ्ठी आम्हाला चार नंबर तीन तीन दोन नंबरची दिली माणसानं, बरोबर का?
हा.
हा, म्हणून आम्ही तिथं मैदानात आम्हाला कसं असतं बघ, आता तुला चिठ्ठी कोणती भेटली तर तुला कॉन्फिडन्स असला तर तू गाडी हाणणार, बरोबर, कोणाच्या पण घाटात.
हो.
हा, बरोबर का नाही चुकीचं आहे? किंवा आम्हाला कॉन्फिडन्स होता म्हणून आम्ही तुझ्या तिथं आलो घाटात, किंवा ह्या गोष्टी झाल्या बघ, हार जीत असते. पुन्हा माझं जोटं मोडलं का नाही मोडलं?
मोडलं की.
हा, मग मी गाडी थांबवली.